गुजरातमधील एक गाव केवळ भारतातच नव्हे तर विदेशातही प्रसिद्ध आहे. या गावात शहरासारख्या सुविधा असून ग्रामस्थ आर्थिकदृष्ट्या अतिशय श्रीमंत आहेत. गुजरातच्या भुजपासून सुमारे 3 किलोमीटर दूर अंतरावर पटेल समाजाचे वर्चस्व असलेले या गावाचे नाव माधापूर असे आहे. या गावातील लोकांकडे तब्बल 2200 कोटी रुपयांच्या बँक डिपॉझिट आहे. या गावातील अनेक तरुण विदेशात नोकरी करतात. दरवर्षी ते कोट्यावधी रुपयाची बँकामध्ये जमा करतात. या एकट्या गावात 15पेक्षा जास्त नॅशनल बँका आहेत. एवढ्या संख्येने बँका गावात असणारे माधापूर आशियातील एकमेव गाव आहे. या गावाची लोकसंख्या 40,000 आहे. सरासरी काढली तर गावातील प्रत्येक व्यक्तीच्या नावे 6 लाख रुपये डिपॉझिट आहे. गावाची GDP 7,20,000 रुपये इतकी आहे. या गावातील सुमारे 5,000 लोक विदेशात नोकरी करतात. यातील बहुतेक लोक आफ्रिकन देशामध्ये राहतात. गुजरातमधील पॅरिस या नावाने ओळखल्या जाणाऱ्या आनंद जिल्ह्यातील धर्मज गाव श्रीमंतीच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर येते. या गावात तरुणांसाठी जिमही सुरू करण्यात आलेली आहे. ज्या सुखसुविधा शहरात मिळतात या सुविधा तुम्हाला या गावात मिळतात. तुम्हाला या गावाबद्दल माहीत होतं का? नसेल तर अशा व्हिडिओसाठी आणि नॉलेजसाठी फॉलो करा.